माझं नाव रंजना गणेश चव्हाण. आता गणेश कोणी ओळखत नाही, अशोक. आज आपला पोलादपूर तालुका अंकुर प्रतिष्ठानचा हळदी कुंकू समारंभ आहे. सर्व महिलांना महिलांचं हार्दिक स्वागत आणि हा शुभेच्छा. आज मी इथे छोटंसं गाणं सादर करते, कारण मी काही तयारी करून नाही आली आहे. असंच आहे. माझ्या महाराष्ट्राची शान, माझ्या महाराष्ट्राची शान, शिवराय नाव तुमचे महान. माझ्या महाराष्ट्राची शान शिवराय नाव तुमचे महान. ठेवू आपण त्यांची जाण, ठेवू आपण त्यांची जाण, शिवराय नाव तुमचे महान. जिजाऊ पोटी हा जन्मला, त्याने महाराष्ट्र हा घडविला. जिजाऊ पोटी हा जन्मला, त्याने स्वराज्य हा घडविला. करू आपण त्यांची जाण, ठेवू आपण त्यांची जाण, शिवराय नाव तुमचे महान. माझ्या महाराष्ट्राची शान शिवराय नाव तुमचे महान. धन्यवाद. दादांचा मान ठेवण्यासाठी आले, मी काही तयारी नाही केली आहे.